आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, नवरात्रीमधला अष्टमीचा जो दिवस असतो तो अत्यंत प्रभावी समजला गेलेला आहे आणि अष्टमी दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीला एक नैवेद्य अर्पण करायचा आहे. तुमच्या घरामध्ये घट असोत किंवा नसोत, तुम्ही अखंड दिवा लावलेला आहे किंवा नाही तरी पण आपल्याला हा नैवेद्य जो आहे तो अष्टमीला आपल्या कुलदेवीला अर्पण करायचा आहे. तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल, टाक असेल किंवा मूर्ती असेल तर तिथे तुम्ही हा नैवेद्य अर्पण करा. किंवा तुमच्या कुलदेवीचा फोटो, टाक, मूर्ती काहीच नाही तरी देखील तुम्ही तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो, मूर्ती असेल तर तिथे हा नैवेद्य अर्पण करू शकता. घरात अर्पण करू शकता किंवा माता लक्ष्मीचं किंवा तुमच्या कुलदेवीचं मंदिर आहे गावामध्ये तर तिथे जाऊन देखील तुम्ही हे नैवेद्य जे आहे ते महाअष्टमीला अर्पण करू शकता. भले तुम्ही या नवरात्रीमध्ये काही सेवा केलेली असेल किंवा नसेल, पण अष्टमीचा दिवस हा आपल्याला जो असतो तो अत्यंत प्रभावी असतो. जर तुमच्याकडून नवरात्रीत कुठलीच सेवा घडलेली नसेल तर तुम्ही अष्टमी दिवशी आवर्जून या सेवा करा. महाअष्टमीला तुम्ही कुंकुमार्चनची सेवा आवर्जून करा. नवरात्रीमध्ये कुंकुमार्चनच्या सेवेला अत्यंत महत्त्व आहे. याआधी तुम्ही या नवरात्रीमध्ये केलेली नसेल सेवा तर अष्टमीला तुम्ही आवर्जून ही सेवा करा. दुर्गा सप्तशतीचा पाठ एक तरी करण्याचा प्रयत्न करा. पूर्ण नवरात्रीमध्ये तुमच्याकडून ही सेवा झालेली नसेल तर महाअष्टमीला तुम्ही दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करा. म्हणजे जे तेरा अध्याय आहेत तर ते संपूर्ण आपल्याला अष्टमी दिवशी पठण करायचे आहेत. बघा, या अत्यंत महत्त्वाच्या कुलदेवीच्या सेवा आहेत. नवरात्रीमध्ये एकदा तरी महिलांकडून या सेवा घडल्या पाहिजेत. महिलांना जमत नसेल नसतील तर घरातील इतर व्यक्तींनी केल्या तरीही चालतील, पण करा, या सेवा करा. किंवा मग आपण जो नवार्णव मंत्र पठण करत असतो तर तो देखील महाअष्टमी दिवशी त्याचा जप तुम्ही करा, कारण ही अत्यंत महत्त्वाची अशी तिथी आहे आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी. त्याचबरोबर कुलदेवीला आपल्याला एक नैवेद्य दाखवायचा आहे आणि नैवेद्य हा खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही नऊ दिवस नऊ नैवेद्य जरी दाखवत असाल घटाला किंवा तुमच्या देवघरासमोर ठेवत असाल तरी देखील हा नैवेद्य महाअष्टमी दिवशी आपल्याला बनवायचा आहे. कुलदेवीला अत्यंत प्रिय असणारा हा नैवेद्य आहे, त्यामुळे प्रत्येकाने हा नैवेद्य जो आहे तो अर्पण कराच. यामुळे आपल्या ज्या सेवा आहेत त्यांचं पूर्ण फळ आपल्याला मिळ मिळतं, नवरात्रीचं फळ आपल्याला मिळतं आणि नक्कीच आपल्या सर्व इच्छा पूर्ण होऊन आपल्याला सुख, समृद्धी, वैभव प्राप्ती होते. बघा, अत्यंत साधे सोपे उपाय असतात, ज्या त्या तिथीला महत्त्व असतं, त्यामुळे ज्या त्या तिथीला आपल्याला हे नैवेद्य अर्पण करायचे आहेत. आता यावर्षी बघा शुक्रवारी अष्टमी ही आलेली आहे, त्यामुळे अत्यंत हा प्रभावी दिवस मानला गेलेला आहे आणि नवरात्रीतला हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. त्यामुळे हे जे नैवेद्य आहे ते आपल्याला आपल्या कुलदेवीला अर्पण करायचे आहेत. तर बघूया कुठला नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. त्याआधी मी तुम्हाला सांगते, कुलदेवीला सगळ्यात प्रिय असणारी जी वस्तू आहे ती म्हणजे गजरा किंवा वेणी. तुम्ही महाअष्टमी दिवशी आवर्जून देवीला अर्पण करा. कुलदेवीचा फोटो असेल, टाक असेल, तिथे तुम्ही वेणी किंवा गजरा अर्पण करा किंवा एखाद्या माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे तुम्ही गजरा अर्पण करा. त्याचबरोबर थोडेसे फुटाणे जे असतात ते देखील कुलदेवीला अर्पण करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही तिथे जाऊन कुलदेवीच्या मंदिरात किंवा मग घरी तुम्ही असा गजरा आणि फुटाणे जे आहेत ते ठेवा आणि प्रसाद म्हणून ते सर्वांनी तुम्ही फुटाणे खायचे आहेत. कुलदेवीच्या मंदिरात किंवा माता लक्ष्मीच्या मंदिरात देखील जाऊन तुम्ही हे गजरा आणि फुटाणे जे आहेत ते अर्पण करू शकता. या देखील अत्यंत महत्त्वाच्या वस्तू आहेत, या कुलदेवीला प्रसन्न करतात अशा या वस्तू आहेत. आता जो गजरा किंवा वेणी आपण आपल्या देवघरामध्ये कुलदेवीसमोर अर्पण करणार आहोत तो काही वेळाने घरातील महिलांनी, मुलींनी केसामध्ये माळला तरीही चालेल. आणि जे फुटाणे आहेत तर ते आपण प्रसाद म्हणून सर्वांनी खायचे आहेत. आता बघूया की नवरात्रीमध्ये महाअष्टमीला आपल्याला कुलदेवीला कुठला नैवेद्य अर्पण करायचा आहे. आपल्याला त्या दिवशी बासुंदी करायची आहे. बासुंदी करताना दूध आटवून घ्या. जेवढं तुम्हाला दूध घ्यायचं आहे, अर्धा लिटर एक लिटर, ते आटवून घ्यायचं. त्यामध्ये साखर मिक्स करायची. जर तुम्हाला शक्य असेल तर त्यामध्ये ड्रायफ्रूट्स जे असतात, सुकामेवा, तो घाला. यथाशक्ती हे तुम्ही करू शकता. जर अवेलेबल असेल तर तुम्ही त्यामध्ये आवर्जून दोन तरी केसराच्या काड्या टाकायला विसरू नका, कारण केसर हे अत्यंत प्रिय आहे कुलदेवीला, माता लक्ष्मीला. त्यामुळे जर शक्य असेल तर आवर्जून या दिवशी महाअष्टमी दिवशी केसर आणा आणि त्याच्या दोन तरी काड्या आपल्याला या बे बासुंदीमध्ये टाकायच्या आहेत. जर शक्य नसेल तर काही हरकत नाही, फक्त तुम्ही बासुंदी बनवा. दूध आटवायचं आहे, त्यामध्ये साखर मिक्स करायची आहे आणि वेलची पूड मात्र त्यामध्ये थोडीशी आपल्याला टाकायची आहे. शक्य असेल तर सुकामेवा टाकू शकता. आणि असा हा बासुंदीचा नैवेद्य आपल्याला आपल्या कुलदेवीला अर्पण करायचा आहे अष्टमी दिवशी. तर वेळ कुठली आहे, सकाळी करू शकता तुम्ही असा हा नैवेद्य अर्पण किंवा संध्याकाळी पण करू शकता. मंदिरामध्ये जर द्यायचा असेल तर तुम्ही मंदिरामध्ये देखील असा बासुंदीचा नैवेद्य देऊ शकता किंवा घरातील आपल्या कुलदेवीसमोर घट असतील तर घटासमोर असा हा नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. अत्यंत प्रिय असा हा नैवेद्य कुलदेवीचा आहे, त्यामुळे या नवरात्रीमध्ये ही सेवा चुकवू नका. खूप साधी सोपी सेवा आहे. दुसरा जो नैवेद्य आहे तो म्हणजे तांबूल. आता बघा, तांबूल कुठे मिळेल? जिथे देवीचं साहित्य, ओटी वगैरे मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला तांबूल मिळून जाईल. तांबूल म्हणजे त्यामध्ये विड्याचं पान वापरलेलं असतं, कात, सुपारी, चुना, त्याचबरोबर कपूर, जायफळ, वेलची अशा प्रकारचे तेरा पंधरा पदार्थ असतात, वस्तू असतात आणि ते एकत्र करून त्याचं तांबूल बनवलं जातं. ते सगळं साहित्य एकत्र कुटलं जातं आणि अशा प्रकारे हे तांबूल बनवलं जातं आणि ते विड्याच्या पानांमध्ये भरून वर एक लवंग खोचली जाते आणि अशा प्रकारे हे जे तांबूल आहे ते आपल्याला आपल्या कुलदेवीला अष्टमी दिवशी अर्पण करायचं आहे. तुम्ही घटासमोर तुमच्या ठेवू शकता, घट नसतील तर तुमच्या देवघरासमोर कुलदेवीच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर किंवा मग माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर ठेवू शकता. मंदिरामध्ये तुम्ही हे देवीला माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन, कुलदेवीच्या मंदिरामध्ये जाऊन अशा प्रकारे तांबूल अर्पण करायचा आहे. आणि ओटीमध्ये देखील तुम्ही अशा प्रकारे तांबूल जो आहे तो देवी आईला अर्पण करायचा आहे. तांबूल देवी आईला अर्पण करणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि तांबूल हे कुलदेवीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे असं हे तांबूल आपल्याला नवरात्रीमधील या महाअष्टमीला कुलदेवीला अर्पण करायचं आहे. या दोन वस्तू आपल्याला विसरायच्या नाही आहेत. तुम्ही कुठली सेवा केलेली नसेल या नवरात्रीत, फक्त हे दोन नैवेद्य अर्पण करा. या नवरात्रीमधलं जे काही पुण्यफळ आपण मिळतो ते नक्की तुम्हाला मिळेल. या दोन नैवेद्यामुळे नक्कीच आपली कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न होते, माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपली कुलदेवी आपल्याला भरभरून आशीर्वाद देते. या नवरात्रीतली ही अत्यंत प्रभावी पण अतिशय सोपी आणि सुंदर अशी सेवा आहे. महाअष्टमीला तुम्ही ही सेवा चुकवू नका. नक्कीच आपल्या कुलदेवीला प्रसन्न करणारी आणि आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, वैभव, शांती सर्व काही आणून देणारी ही सेवा आहे. कारण जर आपण आपल्या देवीला, कुलदेवीला तिला आवडणाऱ्या जर वस्तू अष्टमी तिथीला अर्पण केल्या तर नक्कीच ती देखील आपल्याला आपल्या आवडणाऱ्या वस्तू किंवा आपल्या इच्छा पूर्ण करते. त्यामुळे आपल्याला अशा या वस्तू किंवा हे नैवेद्य देवी आईला, आपल्या कुलदेवीला अर्पण करायचे आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना अष्टमी दिवशी कुलदेवीला कुठला नैवेद्य अर्पण करायचा हे कळेल आणि त्यांच्याकडून देखील ही सुंदर अशी सेवा घडून येईल. सर्वांना नवरात्रीच्या आणि दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.